कायद्याचं राज्य आहे, इथं हुकुमशाही नाही. राजा का बेटा ही राजा बनेगा नहीं चलेगा, जो हकदार होगा, जो लढेगा वही राजा बनेगा. संविधानाचा जागर करूया, संविधान वाचवूया, लोकशाही जिवंत ठेवूया आणि ईव्हीएम मशीन जे या देशाला लागलेली कीड आहे, आधुनिक मनुस्मृती आहे, ते ईव्हीएम मशीन सुद्धा कायदेशीर पद्धतीनं हटवूया. भारताची राज्यघटना जोपर्यंत प्रत्येक प्राथमिक माध्यमिक शाळेमध्ये शिकवली जाणार नाही किंवा महाविद्यालयीन दिशेमध्ये पदवीधर पर्यंत जर पाठ्यपुस्तकांमधूनच संविधान शिकवलं गेलं तर या देशाचा प्रत्येक नागरिक हा सक्षम होईल. सर्वांना 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 1950 रोजी या देशामध्ये भारतीय संविधान लागू झालं. 26 नोव्हेंबर 1949 रोजी ज्यावेळेस भारताचं संविधान लिहिलं गेलं आणि आपल्या देशासमोर, आपल्या देशाच्या सन्माननीय तत्कालीन प्रधानमंत्री महोदयांसमोर हे संविधान आलं, संविधान सभेमध्ये या संविधानाचं त्या ठिकाणी वाचन झालं किंवा घटना समितीचे अध्यक्ष विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान देशाला समर्पित करण्याचं त्या ठिकाणी ठरवलं. त्या दिवसापासून आजपर्यंत हा देश भारतीय संविधानावर चालतो. तुम्ही आम्ही कुठल्याही जातीचे असू द्या, धर्माचे असू द्या, एक भारतीय नागरिक म्हणून भारतीय संविधानाकडे पाहिलं जातं आणि भारतीय नागरिकच या देशाचा सर्वोच्च आत्मा आहे. भारतीय राज्यघटनेने जे तुम्हाला आम्हाला मूलभूत हक्क अधिकार दिले, ते हक्क अधिकार इथली राज्यकर्ती जमात तुम्हाला मिळू देतात का? तुमच्या स्वातंत्र्यावर जाणीवपूर्वक वेळोवेळी गदा आणली जाते. वेळोवेळी इथली जातीवादी व्यवस्था जाती जातीत वाद लावतायत, धर्माधर्मामध्ये वाद लावतायत, परंतु त्यांच्या मानगुटीवर या देशाची लोकशाही सुद्धा बसलेली आहे आणि या देशाचं संविधान सुद्धा बसलेलं आहे. जरी त्यांच्या मनात कितीही विकृती असली तरी कायद्याच्या पुढे कुणीही जाऊ शकत नाही. कायद्याचा धाक प्रत्येकाला आहे. म्हणजे मला हेच म्हणायचंय, भारतीय संविधान आचरणात आणणं हीच खरी देशभक्ती आहे. भारतीय संविधानाचा आदर करणं हीच खरी भारतीय नागरिकाची मूलभूत कर्तव्य आहेत किंवा भारतीय नागरिक म्हणून त्याला तो अभिमान असला पाहिजे. मित्रांनो, भारतीय राज्यघटनेबद्दल प्रत्येक जण चर्चा करतोय. जगाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाऊन आपल्या देशाच्या घटना समितीनं आणि घटना समितीमध्ये असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपासून सगळे सहकारी ज्यावेळेस वेगळ्या वेगळ्या देशाच्या संविधानाचा अभ्यास करत होते, त्यावेळेस त्यांना एक गोष्ट लक्षात आली की भारताचं संविधान इतकं चांगलं बनवलं गेलं पाहिजे की जगामध्ये भारतीय राज्यघटनेपेक्षा, इंडियन कॉन्स्टिट्यूशन पेक्षा कुठलीच गोष्ट भारी असली नाही पाहिजे. जगामध्ये भारतीय संविधान सर्वश्रेष्ठ आहे हे अभिमानाने सांगण्याची गोष्ट म्हणजे आजचा गणराज्य दिन किंवा प्रजासत्ताक दिन. या भारतातल्या प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक प्रजेला मूलभूत हक्क अधिकार मिळवून देण्याचं, मूलभूत हक्क अधिकार मिळवून देत असताना प्रत्येकाला समान संधी मिळवून देण्याचं, आणि तुम्ही आमचे कितीही वादवैर किंवा शत्रू जरी असले तर भारतीय म्हणून सगळ्यांनी एकत्र राहण्याची जी घटनात्मक उमेद देण्याचं काम केलेलं आहे भारतीय राज्यघटनेने. डॉक्टर आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा याचा अर्थ जो गोरगरीब समाज आहे, जो दीन दलित दुबळा आहे, इथला मराठा बहुजन समाजासाठी, इथल्या भारतीय नागरिकांसाठी, तो कुठल्याही जातीचा असू द्या, धर्माचा असू द्या, पंजाब सिंध गुजरात मराठा हा तो जो या देशाच्या मातीशी नाळ जोडून आहे, ज्याचा जन्म कुठल्याही गावात, कुठल्याही तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात किंवा देशात होऊ द्या, तो भारताचा नागरिक पहिल्यांदा होतो तो भारतीय राज्यघटनेमुळे. त्याला प्रत्येक हक्क अधिकार बहाल होतात या देशातल्या 15 ऑगस्ट 1947 रोजी मिळालेल्या स्वातंत्र्यामुळे, आणि ते हक्क अधिकार मिळवून दिलेत आपल्या भारतीय राज्यघटनेने. भारताची राज्यघटना नसती तर तुम्ही आम्ही आज काय करत असतो? आमच्या या इथल्या भारत मातेचे, इथल्या समाज व्यवस्थेचे मोगलांनी लचके तोडले, निजामांनी तोडले, अहो इथल्या जातीवादी वर्णवर्चस्ववादी परंपरेने सोडले, अहो तोडले सुद्धा. एवढंच नाही तर इंग्रज व्यापार करायला आले आणि इथले राज्यकर्ते बनले, ते बनवून घेण्याचं काम सुद्धा तुमचं आमचं आहे. आणि म्हणून त्यांनी 150 वर्ष राज्य केलं. शेवटी इथल्या स्वातंत्र्य चळवळीत काम करणाऱ्या लढवय्यांना स्वतःचे प्राण द्यावे लागले, छातीवर गोळ्या त्या ठिकाणी झेलाव्या लागल्या. हा देश स्वतंत्र झाला पाहिजे म्हणून ज्या ज्या या देशातील नागरिकांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये भाग घेतला, आज त्यांचा सुद्धा स्मरण आणि या देशाच्या स्वातंत्र्याचा किंवा प्रजासत्ताक दिनाचा जयघोष करण्याचा सुद्धा आज 26 नोव्हेंबर 2025 रोजीचा आजचा दिवस हा सर्वश्रेष्ठ आहे. 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना आम्ही आज संकल्प करणार आहोत की नाही की आम्ही भारतीय म्हणूनच जगणार आहोत.
प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आम्ही संकल्प करणार आहोत की नाही की जिथं जिथं जाती जातीमध्ये विष पेरलं जाईल, धर्माधर्मामध्ये विष पेरलं जाईल, त्या त्या प्रत्येकांना आम्ही जबाबदारीनं सांगू की तुम्ही आणि आम्ही या देशाचे नागरिक आहोत. आपण आपली देशाची मान जातीवर वाद लावून, धर्मावर वाद लावून, एकमेकांमध्ये विष पेरून कधीही आपली मन कलुषित होऊ द्यायची नाहीत. कारण काही तथाकथित सनातनी, मनुवादी, विकृत मानसिकतेची लोक त्यांच्या मूलभूत राजकारणासाठी तुम्हाला कधी जाती जातीत वाद लावतील, धर्माधर्मामध्ये वाद लावतील, तुम्हाला भांडायला लावतील, कस्टडीत ठेवतील, हे मात्र स्टडीत राहतील. प्रगती ही सगळ्यांनी सोबत मिळून करायची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार आहे तोच गुरगुरणार आहे. आजही भारतीय राज्यघटनेमध्ये इंग्रजाच्या काळातले काही कायदे आहेत. गेली 76 वर्ष जुने कायदे सुद्धा वापरले जातात, परंतु नवीन घटनेमध्ये दुरुस्ती करून, कायद्यात तरतुदी करून या भारताच्या नागरिकांसाठी अजून सुरक्षित असे कायदे इथल्या नागरिकांना बहाल केलेले आहेत, हे विसरता येणार नाही. आज भारतातले कायदे जरी बदलत असले तरी भारताच्या नागरिकांना समोर ठेवून ते कायदे बनवले जातात. हा देश 100% भारतीय राज्यघटनेचं प्रियांबल वाचताना लक्षात येतं की समाजवादी आहे, गणराज्य आहे, धर्मनिरपेक्ष आहे आणि सगळ्यात महत्वाचं कायद्याचं राज्य आहे. इथं हुकुमशाही नाही. राजा का बेटा ही राजा बनेगा नहीं चलेगा, जो हकदार होगा, जो लढेगा वही राजा बनेगा. इथून पुढची अवस्था अशा पद्धतीची आहे. म्हणून गेली 76 वर्ष तुम्ही आम्ही भारतीय संविधान डोक्यावर घेत असताना डोक्यात सुद्धा घेतलं, आता भविष्यात ते आचरणात आणणं गरजेचं आहे. या माध्यमातून प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सरकारला विनंती करू पाहतो आहे. माझी विनंती आहे सरकारला, काही आमदारांना, काही खासदारांना जे हा व्हिडिओ नेहमी पाहत असतात, माझ्याशी संवाद संपर्क असतो किंवा युट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून लोकप्रतिनिधी म्हणून कायदा करणारे कायदे मंडळातील लोकप्रतिनिधी, तुमचा माझा आमदार खासदार ज्यावेळेस कायद्याची परिभाषा त्या ठिकाणी ऐकण्यासाठी, वाचण्यासाठी किंवा कायदे करण्यासाठी बसतात किंवा भविष्यात अधिवेशनामध्ये बसतील, त्यावेळेस साधी सरळ मागणी आहे, भारताची राज्यघटना जोपर्यंत प्रत्येक प्राथमिक माध्यमिक शाळेमध्ये शिकवली जाणार नाही किंवा महाविद्यालयीन दिशेमध्ये पदवीधर पर्यंत जर पाठ्यपुस्तकांमधूनच संविधान शिकवलं गेलं तर या देशाचा प्रत्येक नागरिक हा सक्षम होईल, कायद्याचा अभ्यासक होईल आणि सगळ्यात महत्वाचं गुन्हेगारी करणार नाही किंवा कायद्याचा धाक असल्यामुळं तो सगळ्या गोष्टीपासून लांब असेल, हेही विसरता येणार नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. भारताची राज्यघटना त्याचसाठी सर्वश्रेष्ठ आहे. म्हणून तुम्हाला आम्हाला खरी देशभक्ती दाखवायची असेल, आमच्या भारताच्या सीमेवरच्या सैनिकांनी, स्वातंत्र्य चळवळीतल्या लढवय्या स्वातंत्र्य संग्रामांनी, सेनानींनी गांधीजींपासून या देशातल्या संघर्षासाठी ज्यांनी ज्यांनी रक्त सांडलं आणि लढले त्या प्रत्येक माणसाच्या रक्ताचा त्या ठिकाणी तुम्ही आम्ही 15 ऑगस्ट असेल किंवा 26 जानेवारी असेल स्मरण हे करणंच गरजेचं आहे. कारण त्यांनी जर संघर्ष केला नसता तर तुम्ही आम्ही स्वातंत्र्याची आजची पहाट पाहिली नसती, हे विसरून चालणार नाही. म्हणून या देशाची लोकशाही टिकून ठेवण्यासाठी, या देशातील संविधान अजून चांगल्या पद्धतीनं बळकट करण्यासाठी आणि संविधानाचं संरक्षण करण्यासाठी प्रत्येक भारतीयांनी पुढाकार घेतला पाहिजे. आणि जे जे संविधान संपवण्याची भाषा करतात, जे जे संविधानामध्ये छेडछाड करण्याची भाषा करतात, अशा संविधान विरोधी लोकांना सत्तेपासून जर दूर ठेवलं आणि संविधान समर्थक लोकांना जर सत्तेच्या खुर्चीवर बसवलं तर या देशाची लोकशाही टिकून राहू शकते, हा मला विश्वास आहे. म्हणून भारतीय नागरिकांना आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या, आपल्या भारतातील 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना मनस्वी सदिच्छा, शुभेच्छा. संविधानाचा जागर करूया, संविधान वाचवूया, लोकशाही जिवंत ठेवूया आणि ईव्हीएम मशीन जे या देशाला लागलेली कीड आहे, आधुनिक मनुस्मृती आहे, ते ईव्हीएम मशीन सुद्धा कायदेशीर पद्धतीनं हटवूया आणि लोकांच्या हिताचं शिवराज्य निर्माण करण्यासाठी, लोकांच्या हिताचं संवैधानिक हा देश मजबूत करण्यासाठी संविधान समर्थक बनूया, लोकशाही समर्थक बनूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.